त्यामुळे ज्याचं शासन त्याचा रिलिजन, म्हणजे आता आमचं शासन आहे तर या संपूर्ण स्थानामध्ये लोकांनी आमचा रिलिजन फॉलो करायचा हे त्यांचं बोधवाक्य होतं. तर आता ह्या नगरपालिकेमध्ये आपण जातोय. नगरपालिकेमध्ये त्या काळी फक्त 8 कर्मचारी होते, पण सगळे प्रामाणिक असल्यामुळे 8 कर्मचाऱ्यांद्वारे उत्तम प्रकारे नगराची व्यवस्था सांभाळली जात असे. आता किती असतात, कशी व्यवस्था सुंदर असते हे आपण अनुभवतो. तर 8 कर्मचारी, त्या 8 कर्मचाऱ्यांचा पगार किती हे देखील नमूद आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्या 205 वर्षाच्या सत्तेमध्ये या कर्मचाऱ्यांचा पगार वाढलेला नाही. त्यामुळे इन्फ्लेशन जे आहे ते किती त्यांनी कंट्रोलमध्ये ठेवलं असेल हे आपल्या लक्षात येतं. पूर्ण 205 वर्ष त्या अधिकाऱ्यांचा पगार तेवढाच होता. याचा अर्थ इन्फ्लेशन, महागाई हा प्रकार त्यांनी कंट्रोलमध्ये ठेवलेला होता. तर ही महानगरपालिका, नगरपालिका त्यावेळेसची, याच्या मागे न्यायालय होतं आणि त्या न्यायालयाच्या मागे तुरुंग होतं आणि त्या न्यायालयामध्ये जी शिक्षा दिली जायची त्या शिक्षेला फक्त सिव्हिलियन कारणं नव्हती तर त्याला रिलिजियस कारणं देखील असायची. म्हणजे जर कोणी मूर्तीपूजा केली तर त्याला एक शिक्षा, जर कोणी होम हवन केलं त्याला एक शिक्षा. धार्मिक कारणांनी शिक्षा इथे जास्त देण्यात आलेल्या आहेत, त्यालाच आपण इन्क्विजिशन म्हणतो. Goan Inquisition, Spanish Inquisition, Portuguese Inquisition हे सगळे जगामध्ये अत्यंत अमानुष प्रकारचे इन्क्विजिशन्स झालेले आहेत. त्यातल्या गोवन इन्क्विजिशनची एक कमिशनरी या वसईमध्ये होती आणि ती या ठिकाणी होती. आणि दरवर्षी डिसेंबर महिन्यातल्या शेवटच्या 10 दिवसांमध्ये ऑटो the five नावाचा एक उत्सव साजरा करण्यात यायचा. ऑटो the five याचा अर्थ धार्मिक उत्सव, रिलिजियस उत्सव. आणि त्या रिलिजियस उत्सवात काय केलं जायचं तर वर्षभरातले जेवढे न्यायालयाने दोषी ठरवलेले लोक होते, लोक म्हणजे कोणते सिव्हिलियन नव्हे तर धार्मिक दोषी, की ज्यांनी हिंदू धर्म पाळला किंवा पारशी धर्म पाळला किंवा ज्यू धर्म पाळला किंवा मुस्लिम धर्म पाळला, त्या सगळ्यांना शिक्षा देण्याचं काम हे समोरच्या पटांगणात व्हायचं. आणि हे जे कोर्ट होतं हे फक्त दोष सांगायचे की हा दोषी आहे, हा गुन्हेगार आहे, आणि त्याला शिक्षा काय द्यायची हे फिदाल्गो आणि त्यांच्या बायका ठरवणार. मग त्या असं ठरवायच्या की ह्या व्यक्तीचे नख उपटून काढा, याची सालं उपटून काढा, अंगाचं चामडी उपटून काढा, याचे डोळे फोडा, याचे दोन्ही बाजूनी हात धरून ते दोन्हीकडून ओढून तोडून टाका, त्याला पाणी पाच पाच पाजून मारा, त्याच्या अंगामध्ये तेलाने भिजवलेले जे हे असतात, गोणपाटे असतात, ती लावून त्याला जाळा. आणि अशा वेळेला डिसेंबर महिन्याच्या थंडीत हे सगळे ऑटो the फॅ बघायला इकडे उभे राहायचे आणि मधोमध लोकांचा असा छळ केला जायचा इन्क्विजिशनच्या कोर्टाच्या नावाखाली. आणि तो छळ बघून हे फिदाल्गो आणि त्यांच्या बायका आनंद लुटायच्या. तो सगळा प्रकार इथून ऑपरेट केला जायचा. आणि हा प्रकार इतका वाईट होता की इकडचे एक जेझुईट फादर होते, त्या फादरांनी सांगितलं की अरे तुम्ही किती त्रास देतायत लोकांना, तुम्ही जर असा त्रास दिला तर ही नगरी उद्ध्वस्त होईल, उद्ध्वस्त होईल, उद्ध्वस्त होईल, असं 3 वेळा ते म्हणाले आणि त्यांनी प्राण सोडले. जेझुईट फादर, हिंदू म्हणतील तिथं गोष्ट वेगळी, पण एक फादर म्हणतायत की तुम्ही किती छळ करतायत. आणि ज्या दिवशी त्यांनी प्राण सोडले त्याच दिवशी रात्री इकडे वादळ आलं, 6-6 मीटरपर्यंत उंच समुद्राच्या लाटा उसळल्या, सगळ्या इमारतींवरची कौलं उडून गेली, सगळ्या इमारतींपर्यंत समुद्राचं पाणी आलं. आणि हे होतं न होतं तोच सकाळच्या वेळी मोठा भूकंप झाला आणि बऱ्याचशा इमारती जमीनदोस्त झाल्या इकडच्या. त्या फादरचं नाव हेक्टर असं होतं, फादर हेक्टर म्हणून. तर त्या जेझुईट फादरांनी कबूल केलेलं आहे की इथे हिंदूंना किती छळलं गेलंय. आपल्याकडचे पुरावे तर साष्टीच्या बकरीतले विसरा, पण फादर म्हणतात हे तर आपल्याला मानावं लागेल कमीत कमी. हा प्रकार इथे झालेला आहे. दुसरी गोष्ट, या कमारा the बसाई याचे जे ऑफिशियल रेकॉर्ड्स आहेत, महानगरपालिकेने पास केलेल्या ऑर्डर्स ज्या आहेत या आजही गोवा आर्काइव्हमध्ये आहेत. त्या ऑर्डरीमध्ये कुठलं मंदिर पाडा, तिकडे काय बांधा, हे सगळं लिहिलेलं आहे, आजही आहे आणि हे ऑन रेकॉर्ड आहे. गोवा आर्काइव्हच्या कार्यालयात हे सगळे रेकॉर्ड सुरक्षित आहेत. आणि पूर्वीसारखे काही लोक ते रेकॉर्ड्स बघायला गेले आणि हा रेकॉर्ड वसईच्या इतिहासाला बाहेर काढेल की काय या भीतीने रेकॉर्ड्स चावून चावून खाऊन टाकले. पण आता हे सगळे रेकॉर्ड डिजिटली सेव्ह झाले, त्यामुळे चावून खा किंवा जाळा, काहीही ते रेकॉर्ड आता हलणार नाही. आता तो इतिहास स्पष्ट लिहिला गेलेला आहे, त्यामुळे तसा प्रयत्नही करू नका. All is on record. आणि एवढंच नव्हे तर नरेंद्र मोदींचं कौतुक केलं पाहिजे की आपण त्यांच्याकडे मागणी केली होती की लिस्बनला गेलेले वसईचे ना गोव्याचे रेकॉर्ड पुन्हा आणा. ती मागणी आपल्या पूर्व लोकसभा स्पीकर आहेत त्यांनी पुढे नेली आणि नरेंद्र मोदींनी लिस्बनमधल्या 17 फाईल पुन्हा आणून गोव्याच्या आर्काइव्हमध्ये सुरक्षित ठेवलेल्या आहेत.
त्या 17 फायलींचं वाचन करणं बाकी आहे. तर मी आपल्या सगळ्या इतिहासप्रेमींना आवाहन करतो की आम्ही इथे पोर्तुगीज शिकवण्याचे वर्ग घेतो, तुम्ही पोर्तुगीज शिका, मग आपण एकदा गोवा आर्काइव्समध्ये जाऊ, तिकडचे डिरेक्टर वगैरे आपल्या परिचयाचे आहेत, आपण त्या 16 फायली काय आहेत वसई संबंधी, गोव्यासंबंधी त्या वाचून बघू. पण त्यासाठी पहिली अट की पोर्तुगीज भाषा आली पाहिजे आणि त्यातलं मॅन्डेरियन भाषा आली पाहिजे, तर ते आहे. तर आपण आता नगरपालिकेत जातोय. ही नगरपालिकेची इमारत एकेकाळी फार सुंदर होती. वरती इकडे एक माळा होता, त्याच्यावर आणखीन कार्यालय होती, त्याच्यावर कौलं होती. इमारत दिसायला सुंदर, पण सगळी क्रूर कार्य इथूनच इनिशिएट केली जायची. तर या सुंदर परंतु स्थानिकांना दुःख देणाऱ्या इमारतीचं आपण पाहणी करू आणि याच्या मागे विहिरीमध्ये कसं ढकलून लोकांना मारलं जायचं, त्या विहिरीत आजही हाडांचे खतच्या खत सापडलेले आहेत, ती कवट्या सापडलेल्या आहेत आणि नुसत्या कवट्या नाही तर जखमी केलेल्या कवट्या सापडलेल्या आहेत, म्हणजे शिक्षा देऊन त्यांना आत टाकलेलं.
बापरे,
ती विहीर बघायला आपण जाऊ. ही विहीर आजपासून 25-30 वर्षापूर्वी दिसत नव्हती, कारण ही बुजलेली होती.
इकडे इकडे
त्याचं उत्खनन केलं त्यावेळेला हे सगळं आर्किओलॉजीला सापडलं.
तुम्ही इकडे या, लोकांना सगळ्यांना दिसतो. पुढे पुढे या, पुढे या.
यात काही अवशेष अजून आहेत. हीच ती विहीर आहे की ज्या विहिरीमध्ये ज्यांना शिक्षा व्हायची त्यांना ठार मारून त्यांचा छळ करून याच्यात टाकली जायची.
इकडे पण विहीर आहे. हे सगळे शिक्षा देण्याच्या विहिरी होत्या, पाणी पिण्याच्या नाही, शिक्षा देण्याच्या विहिरी होत्या.
त्या सगळ्या शिक्षा देण्याच्या विहिरी होत्या. म्हणजे जे हिंदू
याच्यातून काही गुप्त मार्ग देखील जायचे. इथे आपण जे उभे आहोत तिथे सगळी कारागृह होती, सगळे कैद्यांना इकडे ठेवलं जायचं.
आपला हिंदू धर्म सोडत नव्हते त्यांचा छळ केला जायचा आणि मग त्यांना कैद केलं जातं
आणि तिकडे समोरची जी इमारत दिसतीये तिकडे न्यायालय होतं,
आणि न्यायालय फक्त डिसिजन द्यायचं, त्याच्याबद्दल आपण कोणी द्यायचं नाही.
ते आपण बघायला जाऊ.
ज्या विहिरी दिसतात, ह्या ज्या विहिरी दिसतात त्या शिक्षा देण्याच्या विहिरी होत्या.
कोर्ट सातवी आपण जाऊया.
जे हिंदू लोकं होती,
हे इकडे कारागृह होतं, जेल होतं.
हे हिंदू लोकं हिंदू धर्म करायला तयार नव्हती, तर त्या लोकांनी ह्या विहिरीमध्ये, त्या लोकांना ह्या विहिरीमध्ये शिक्षा देऊन मारलं जायचं. आता ती सगळी बुजली आहे, पण त्याच्यामध्ये अजूनही हाडं आणि त्यांच्या कवट्या, ते पण कवट्यांना जखम केलेल्या अशा कवट्या ह्याच्यामध्ये दिसू मिळतात. आता ती पूर्वी बंद होती, आता ही थोडी लोकांना कळण्यासाठी ओपन केली.
स्थानिक लोक म्हणतात की जितका किल्ला दिसतो तितकाच खाली पण आहे, आणि हे स्वाभाविक आहे, कारण जसं मी म्हटलं 1619च्या आसपास इथे जी शापवाणी झाली आणि त्यानुसार समुद्राच्या लाटा उसळल्या, पाऊस पडला, भूकंप झाला, त्यामध्ये बऱ्याच इमारती दबल्या गेल्या आणि पूर्वीच्या इमारती या सगळ्या दगडांच्या असल्यामुळे त्या काही पुन्हा कोणी काढत नसेल, त्याच्यावरच फाउंडेशन बांधून वरचं बांधायचं. त्यामुळे जेवढा किल्ला वर दिसतो तेवढाच किल्ला खाली आहे असं पूर्वीच्या वसईकरांच्या बोलीभाषेत म्हटलं जातं. त्यानुसार जेव्हा इकडचं उत्खनन केलं तेव्हा ह्या पायऱ्या गेल्या 12 वर्षांपूर्वी बाहेर निघाल्या आणि त्यानंतर पुन्हा उत्खनन करायला गेलं तर काय म्हणून इकडे व्यवस्थित आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने दगड बिगड लावून फ्लोअरिंग करून टाकलं. <laughs> खरं ते उघडं.